आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पतसंस्थेची ग्राहक सेवा गतिमान करा. सागर चौगुले, पतसंस्था प्रकोष्ठ. कृष्णामाई पतसंस्था अकिवाटची वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. काळ बदलत आहे तसे आपणही बदलले पाहिजे. आपल्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पतसंस्था गतिमान व्हावी यासाठी संचालक, सल्लागार व सभासद यांना सहकार भारतीकडून प्रशिक्षण सुरू आहे, याचा लाभ घ्यावा. कृष्णामाई पतसंस्था ही ग्रामीण भागातील भिवशीच्या रूपातून उदयास येऊन ती आज मुख्य कार्यालय व पाच शाखेसह सभासदांना चांगल्या प्रकारे सेवा देत आहे, हे कौतुकास्पद आहे. कॉस्ट ऑफ फंडचा विचार करून कर्मचाऱ्यांना अल्प व्याजदराने घरबांधणीकरिता कर्ज द्यावं, असं प्रतिपादन कृष्णामाई पतसंस्थेच्या एकतिसाव्या वार्षिक सभेत प्रमुख पाहुणे म्हणून सहकार भारती महाराष्ट्र राज्य पतसंस्था प्रकोष्ठ सागरजी चौगुले बोलत होते. ते पुढे म्हणाले की, भविष्यात बँकांप्रमाणेच पतसंस्थांना ठेवीस विमा संरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व आम्ही शासन दरबारी प्रयत्न करत आहोत व ते अंतिम टप्प्यात असल्याचे सांगितलं. यावेळी संस्थेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी संजय चौगुले यांनी सभेचे नोटीस वाचन केलं. संस्थापक चंद्रकांत उर्फ रामा रायनाडे, संचालक शीतल पाटील, काकासो सनदी, अण्णासो वळवाडे व सल्लागार सदस्य संकेत पुदाले, बाळासो उमाजे, ए ए पाटील सर, शाखा अधिकारी आप्पासो फरांडे यांनी मांडलेल्या प्रत्येक विषयावर सभासदांनी टाळ्यांच्या गजरात सर्व ठराव मंजूर केले. संस्थेचे सल्लागार राजू उर्फ आदिनाथ होसकल्ले यांनी संस्थेचे अहवाल वाचन करताना म्हणाले की, मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेचे सभासद दोन हजार एकशे चव्वेचाळीस, भागभांडवल एक कोटी तीस लाख, निधी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख, ठेवी अडतीस कोटी तीन लाख, कर्ज सत्तावीस कोटी एकोणचाळीस लाख, गुंतवणूक चौदा कोटी एक्क्याण्णव लाख रुपये, चालू वर्षी निव्वळ नफा बहात्तर लाख झाले असून नियमानुसार तरतुदी करून दहा टक्के लाभांश जाहीर केला असल्याचं सांगितलं. सदरची आकडेवारी ही सभासद ठेवीदारांनी संस्थेवर ठेवलेल्या विश्वासामुळे शक्य झाली असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या, विविध परीक्षेत यशस्वी झालेल्या, विविध पदावर निवड झालेल्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विशेष म्हणजे सभासदांनी व्यासपीठावर येऊन संस्थेच्या कामकाजाचे कौतुक करण्यासाठी बाळसिंग रजपूत सर, विद्यासागर उळागड्डे सर, शक्तिकुमार पाटील जैनापूर व तसेच सत्कार मूर्ती आकिवाटचे सुपुत्र संतोषजी कुमार माने, बी डी ओ अभिजित आवटी यांनी आपल्या भावना व्यक्त करून संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन श्रेणिक पाटील व व्हाईस चेअरमन सुशीला कोथळी यांच्या उपस्थितीत सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पित उत्तर देऊन संचालक आदिनाथ होसकल्ले यांनी सभासदांची मने जिंकली. उपस्थितांचे स्वागत माजी प्राचार्य ए ए रायनाडे सर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक के बी पाटील सर यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यासागर हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक व संस्थेचे सल्लागार पी ए मगदुम सर यांनी केलं. सदर वार्षिक सभा बसव मंडप अकिवाट या ठिकाणी सर्व संचालक, सल्लागार, सभासद, ठेवीदार, सेवकवर्ग, हितचिंतक यांच्या उपस्थितीत खेळीमेळीत संपन्न झाला. बसवक्रांतीकरिता अकिवाटहून संपादक रमेशकुमार मिठारे.